नमस्कार मित्रांनो, मी आज माझ्या टेरेस गार्डनवरील काकडीची वेल कशा पद्धतीनं टेरेस गार्डनवरती लावण्यात आलेला आहे. तो एक खूप मोठा टॅबमध्ये त्याची लागवड करण्यात आली आणि तो तिथून हळूहळू वाढत आहे. आज या काकडीच्या वेलीला जवळपास एक महिना झालेला आहे, तर त्याला फुलं येऊन आहेत. तर काही दिवसांनी तो इथे आपल्याला फळेसुद्धा दिसायला लागतील आणि मी तोसुद्धा आपण सर्वांना फळे लागल्यानंतर या ठिकाणचा जो माझ्याकडली काकडीची वेल आहे त्याला मी तुम्हाला दाखविणार आहे आणि सर्वांना त्याची माहिती मी कशा पद्धतीने लागवड केली हे सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओतून, पुढील व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करीन. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.